हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे दिवस शनिवार आणि आज आमच्याकडे रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे. परत आज आम्ही परत सेलिब्रेशन करणार आहोत रक्षाबंधनचं, कारण माझ्याकडे माझा भाऊ आलेला आहे रक्षाबंधनसाठी. तर आता आम्ही राखी बांधणार आहोत. चला तर मग बघूया आम्ही कशा प्रकारे रक्षाबंधन करतो. तर मंडळी, माझा भाऊ आलेला होता आणि भावजई आलेली होती रक्षाबंधनला आणि आम्हाला रक्षाबंधनचं समजा सेलिब्रेशन राहिलं होतं आमचं. तर आम्ही ते दोघं आले होते, तर मग आम्ही तिघं पण मस्तपैकी मार्केटमध्ये गेलो, कारण तिची आता येणाऱ्या मंगळवारी मंगळागौर आहे. तर मंगळागौरचा कार्यक्रम ती करणार आहे. तर मग तिला बरीचशी शॉपिंग करायची होती आणि सवासणीचं वगैरे बरंच सामान घ्यायचं होतं. तर आम्ही मार्केटमध्ये गेलो आणि आम्हाला मार्केटमध्ये हा दिसला आहे छोटासा कृष्णाचा ड्रेस. तर मला हा तर खूप आवडला, मग मी हा घेऊन घेतला पिल्लूसाठी, कारण मला पिल्लूचा फोटोशूट पण करायचा होता ड्रेस घालून. आणि हे बघा, इथे किती छान छान कृष्णाचे छोटे छोटे ड्रेस पण होते, गोपाळ कृष्णाचे. आणि भरपूर अशी ज्वेलरी आहे इथे. अमरावतीमधलं हे दुकान आहे होलसेल. मी इथूनच नेहमी ज्वेलरी नेत असते इथे आणि रघुवीर असे दोन होलसेल दुकानं आहेत, तर आम्ही इथले नेत असतो ज्वेलरी. आणि बरंचसं काही सामान मिळते इथे, मोत्याची ज्वेलरी वगैरे. तर मग आणखी आर्टिफिशियल ज्वेलरी आणि काही सामान घेतल्यानंतर आम्ही आलो इथे सोनाराच्या दुकानामध्ये, कारण मंगळागौरीसाठी सोन्याचे आणि चांदीचे भांडे घ्यायचे असतात, ते पण घेतले. आणि हा आहे आता दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ. दुसऱ्या दिवशी सकाळी मग ती माझी भावजई गेली होती डीमार्टला. तिने बरीचशी डीमार्टमधून शॉपिंग केली होती, तर ती आम्हाला दाखवत होती. तिने बरंच काही सामान घेतलं होतं. तिला घरासाठी लागणारं साहित्य जे होतं, तर सोप वगैरे, कारण आता पाहुणे वगैरे येणार होते आणि घरी बरंचसं काही सामान तिला घ्यायचं होतं घरच्यासाठी. मग तिने असा किराणा डीमार्टमधून घेतला, कारण डीमार्टमध्ये ऑफर असते. तर वॉशिंग मशीनचं लिक्विड वगैरे हे घेतलं आणि टोमॅटो सॉस, उशीच्या खोळा. ह्या उशीच्या खोळा तिला 55 रुपीजला एक पडली, तर तिला खूप आवडल्या. छान क्वालिटी पण होती. तिच्याकडे अशीच बेडशीट होती, तर तिला कवर घ्यायच्या होत्या उशीच्या, तर मग तिला ह्या मिळाल्या म्हणून तिने ह्या पण घेऊन घेतल्या. आणि इथे चालू होतं दिशाचं सामान बघणं आणि आमच्या गप्पा गोष्टी कसं एकत्र आलं म्हणजे भरपूर अशा आम्ही गोष्टी करत असतो, गप्पा करत असतो, हशी मजा. तर मग आमचं सुरू होतं.
सोप तर कमीच आणली.
त्यालाच लागते जास्त.
हा.
घरी आम्हीच करतो सोप जास्त.
तर आता इथे मग आमचे जेवणं वगैरे आटोपले आणि त्यांना जायचं होतं गावाला. तर मग आम्ही इथे भाऊबीजचं सुरू आपलं भाऊ सॉरी रक्षाबंधनचं सुरू केलं इथे. मग हा आहे आशिष दादा, याला माझी बहीण राखी बांधत असते, तर तो पण आला होता राखी बांधायला, कारण याआधी तो गावाला गेला होता रक्षाबंधनच्या दिवशी. तर मग तो पण आम्ही त्याला पण बोलवून घेतलेलं होतं. मग त्याला पण श्रद्धाने राखी बांधली आणि ओवाळलं. तर मग त्यानंतर आणखी जेवणं वगैरे असे बरंचसं काही असा वेळ झाला आणि पाऊस इतका येत होता की भरपूर असा जोराचा पाऊस येत होता, कारण आता सध्या आहेत पावसाळ्याचे दिवस, तर रोज सतत लगातार असा पाऊस येतो, लगेच पाऊस येतो आणि ऊन पण तपते. तर बाहेर जायला पण असं विचार करूनच निघावं लागते. तर आम्ही मग <clears throat> इथे राखी वगैरे बांधून झाली हिची श्रद्धाची, मग तो दादा पण.
हो का?
तर मग इथे आता रक्षाबंधनचा आमचा कार्यक्रम सुरू झालेला आहे बहीण भावांचा. तर मी आता सर्वात आधी इथे बसली राखी बांधायला आणि चला तर आता मी माझ्या भावाला आणि भावजेला राखी बांधून घेते अगोदर. आणि मस्तपैकी मी या दोघांसाठी छान अशी मला कपल राखी पण मिळाली होती, तर मी मस्तपैकी <clears throat> यांच्यासाठी कपल राखी आणली होती. ती आता सर्वात आधी काढून घेते, पॅकेटमधून पॅकिंग होती ती, तर ती आता मी वेगळी करून घेते आणि नंतर मग बांधणार आहे ह्या दोघांना राखी. तर आज मी राखीसाठी घातलेली होती साडी पिस्ता कलरची. ही माझी साडी माझ्या ह्याच भावाच्या लग्नामधली आहे, वरातीच्या दिवशी घातली होती मी ती साडी हीच आहे. तर मस्तपैकी छान आज मी साडी घातली, मस्तपैकी तयारी केली होती आणि दोघीही बहिणींनी आम्ही छान अशी साडी घातली. तर इथे आता आमचं राखी बांधता बांधता गप्पा पण सुरू होत्या, हशी मजाक पण सुरू होती. कसं आहे, सर्वजण एकत्र आले म्हणजे घर कसं भरभरून जातं आनंदाने आणि मस्तपैकी हसून बोलून मस्त सर्वजण एन्जॉय करतात, मज्जा करत असतो आम्ही. तर इथे चालू आहे हशी मजाक, कोणी काय म्हणतं तर कोणी काय म्हणतं, अशा प्रकारे मस्तपैकी आम्ही खूप मज्जा करत असतो. तर आता चला तर आता मी माझ्या भावाला आता राखी बांधून घेते आणि त्याच्या डोक्यावर रुमाल द्यायचं विसरलो होतो, तर मग आता इथे आणलेली आहे रुमाल. तर आता मी त्याला टीका लावून घेते आणि टीका लावून घेतल्यानंतर औक्षवण करून घेते आणि औक्षवण केल्यानंतर मग बांधणार आहे मी राखी.
कोणाकोणाचं लोड घेतो बाबा.
डबल डबल अंगाला मास नाही राहणार.
जाऊ दे म्हणा, मी नाही माझ्या व्हिडिओ नाही टाकत, फक्त माझ्यासून औषध घे म्हणा. नाही.
ओम पोळ्या झाल्यावर जाईन असं वाटतं.
पोळ्या झाल्यावरच जाते तो. त्याला म्हटलं या.
ये काय गाणं म्हण ना राखीचं एखादं.
तिकडे येते तो आपल्या इकडे नाही पहिले मग नाही आणलं.
हा. केदारला येते का? वा. काय होतं? बाबू गाणं म्हणून दाखव आम्हाला.
कपल राखी नवीनच पकडलो मी आता.
हो, मी यावर्षीच पाहिली.
मी म्हणलं
बाया बाया बांधत असते का राख्या?
मी त्या दिवशी भावजाईला बांधत असते, पण असं म्हणजे हे नव्हतं.
भावजाईला बांधत. ही राखी नाही पाहिली आम्ही.
हे
पहिले अशी सुजाताला पाठवली होती. या असं पाठवली आम्ही मिशोवर डायरेक्ट.
कोणाले?
बाबूची, दादाची. जात नाही ना तशा.
आपल्या घरच्या आल्या नाही.
बॅगेत उचलून करू त्याच्या ॲड्रेसवर पाठवून दे.
हो. डायरेक्ट फोन पे करून टाकले.
हो, ते बरोबर आहे.
बाबूचे पाठवले तीन तिघी बहिणीच्या.
म्हणजे असं समजा की त्याने ऑर्डर केल्यासारखे आहे. ऑर्डर तुम्ही केला पण ऑर्डर त्यांनी केल्यासारखे त्याच्या ॲड्रेसवर थोडंसं.
नाही लागू द्या.
थांब मग, बांधून दे राखी. राखी का सेलिब्रेशन चल रहा और मेरे को सुना दिया मैंने नहीं.
टाक कोलंगाव.
ओके.
Good morning, good morning.
घालू नको दररोज जाऊ हं.
लाल होईन ना.
तेच नाही तुम्हाला घालव हे केदारला बघून ठेवायचं ते.
व्हिडिओ घे, व्हिडिओ घे बरोबर. वर धर जरासा. हां. आहा आहा आहा. आकातली निरा आकातली पोरगी आहे हे. हात खाऊ का पाय खाऊ? पाय पाय पाय.
कुठल्या बाबा आता तोंडच खाते असं असं हातच खाते ते.
<laughs>
हाड सोड.
एवढं पाहिजे.
खेळणं.
एवढं गोड करून खात.
ओले बाप्पाले. हात नाही खाऊ, हात खायचे नसते.
पाय लागू द्या मग.
अहो, रात्री तसे चोके दोन्ही.
तर अशा प्रकारे झाला आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम. तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्यानंतर मग आम्ही मस्तपैकी छान असं बसून गप्पा केल्या मस्तपैकी, कारण बाहेर पाऊस चालू होता.
आणि हा व्हिडिओ आहे 2 दिवस अगोदरचा, ही छोटीशी क्लिप आहे म्हणून मी याच व्हिडिओला जोडलेली आहे. आता हा आहे माझा गावाकडचा भाऊ मानलेला, तो पण रक्षाबंधनला राखी बांधायला आला होता आणि त्याचे 2 मुलं, मुलगी आणि मुलगा हे पण सोबत आलेले होते. कारण मी याला गावाला असताना दरवर्षी राखी बांधत असते आणि औक्षवण पण करते, भाऊबीज करत असते. तर मग तो स्पेशली माझ्या हाताने राखी बांधायसाठी अमरावतीला आलेला होता. मग मी त्याला पण राखी बांधली आणि औक्षवण केलं. तर हा बघा, हा आहे एक माझा भाऊ आणि त्याची 2 मुलं पण मी दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि बाहेर बघा कसा जोरदार असा पाऊस सुरू आहे, कारण आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पाऊस तर सुरूच राहणार आहे. पण पाऊसही असा आहे की सारखा येत नाही, कधी येतो कधी ऊन पडते कधी पाऊस येतो. तर अशा प्रकारे पावसाचा सुरू आहे धावपळ. तर मग मी माझ्या भावाला राखी बांधून घेतली आणि त्यानंतर मग त्याचा मुलगा जो आहे दक्षू, त्याला पण माझी मुलगी दिशा पण राखी बांधत असते आणि ती गेली होती क्लासला, तर गौरीने त्याला राखी बांधलेली आहे. इथे हे बघा, हे छोटेसे बहीण भाऊ इथे राखी बांधत आहे मस्तपैकी. रक्षाबंधनचा इथे छोटासा बहीण भावाचा कार्यक्रम सुरू आहे. हा बघा कसा छान <laughs> व्हिडिओकडे पाहत आहे मस्तपैकी. आणि राखी गौरी पण छान असा टीका लावून मस्तपैकी त्याला ओवाळलं गौरीनी आणि त्याला राखी बांधलेली आहे. ही बघा इथे त्याला गौरी राखी बांधत आहे. छान असा कार्यक्रम सुरू आहे आमच्याकडे छोट्याशा चिमुकल्या बहीण भावांचा रक्षाबंधनचा. आणि एक याआधी व्हिडिओ तुम्हाला आलेला आहे रक्षाबंधनचा, जेव्हा रक्षाबंधनच्या दिवशी दिशा, केदार आणि गौरी यांनी एकमेकांना राखी बांधली आणि त्यामध्ये आमची चिमुकली छोटीशी क्यूटशी आमची हे पण होती, पिल्लू पण होती. आणि त्यानंतर मग त्याची बहीण ही आहे गुंजन, हिने पण राखी बांधली.
तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.